हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या बुधवार एक ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये जबरदस्त ट्विस्ट आलाय. nageshwarने चक्क इन्स्पेक्टर देशमुखचा खून केला आणि त्याला हा खून करताना आपल्या सर्वांच्या आवडत्या गिरिजाने पाहिलं आणि गिरिजाने ही गोष्ट rudra ला सुद्धा सांगितली. मग नेमका हा ट्विस्ट आला तरी कसा, पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गिरिजाच्या साडी सेंटरचा मॅनेजर गिरिजावरच आरोप लावतो की ही girija खोटं बोलते, मी तिला सुट्ट्या देत नाही ना म्हणून ती नाटक करते, तिच्यावर विश्वास ठेवू नका. rudra म्हणतो, हो खरंय मालक, त्यांच्यावर विश्वास ठेवूच नका, पण या व्हिडिओवर तरी विश्वास तुम्ही ठेवाल ना, असं म्हणून rudra लगेचच सगळ्यांना त्याने कॅमेराने शूट केलेला व्हिडिओ दाखवतो. या व्हिडिओमध्ये मालकाला स्पष्ट दिसतं की मॅनेजर चेंजिंग रूमच्या मागून लपून पाहत होता, फोटो काढत होता. मॅनेजरला सगळं सत्य समजतं, त्यामुळे तो चांगलाच घाबरतो. मालक हा खूप चिडतो. तर इकडे सगुणाच्या घरासमोरच nageshwarचा माणूस त्याचं पोस्टर लावतो. सगुणा या माणसावर चिडून म्हणते, या गाढवाचं पोस्टर माझ्या घराबाहेर कशाला लावलंय? तर हा माणूस सांगतो, साहेबांनीच आम्हाला सांगितलंय. सगुणा म्हणते, आत्ताच्या आत्ता हे पोस्टर काढायचं, नाहीतर तुला मारून मारून तुझा जीव घेईल. हा माणूस घाबरतो आणि म्हणतो, तुम्ही हे काय बोलताय, आमचे मालक कोण आहे तुम्हाला माहितीये का? सगुणा त्याच्यावर चिडते आणि त्याला मारू लागते. तर हा माणूस पोस्टर तसंच ठेवून तेथून पळून जातो. सगुणाला खूप राग येतो. ती हे पोस्टर काढू लागते तर विचार करते, तुझ्या घाणेरड्या पोस्टरला मी माझे चांगले हात नाही लावू शकत. आणि ती माती उचलते आणि चिखल या पोस्टरच्या चेहऱ्यावर, nageshwarच्या चेहऱ्यावर फेकून मारते आणि म्हणते, आज तर तुझं पोस्टर काळं केलंय, एक दिवस तुझं तोंड मी खरोखर काळं करेल तेव्हा तुला समजेल. तर दुसरीकडे हा दुकानाचा मालक खूप चिडतो आणि म्हणतो, नालायका, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं करण्याची? विशाखा तर चक्क या मॅनेजरच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि त्याला मारू लागते. मॅनेजर तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करतो, तेवढ्यात पोलीस तेथे येतात आणि मॅनेजरला पकडतात. rudra म्हणतो, साहेब पकडा याला, हाच तो ज्याने मुलींचे कपडे चेंज करताना फोटो काढले होते आणि बरं झालं तुम्ही त्याला पकडलं. तर इन्स्पेक्टर म्हणतो, यात आमचं काय, तुमच्यामुळेच आम्ही त्याला पकडलंय. rudra सांगतो, माझं यात काहीच क्रेडिट नाहीये, जे काही झालंय ते गिरिजामुळे झालंय. अशा नालायक माणसाला पकडून देण्यासाठी अशी खमकी मुलगी हवीच. गिरिजाला खूप आनंद होतो. सगळेजण गिरिजाचं कौतुक करतात, टाळ्या वाजवतात. पोलीस म्हणतो, चल रे आता पोलीस स्टेशनमध्ये फोटो कसे काढायचे ते तुला शिकवतो. पोलीस या माणसाला घेऊन जातात. दुकानाचा मालक rudra चे आभार मानतो. तर rudra म्हणतो, आभार माझे नाही तर गिरिजाचे माना, तिच्यामुळेच हे सगळं झालंय. मालक गिरिजाच्या डोक्यावर हात ठेवून तिचे आभार मानतो आणि निघून जातो. सगळे गेल्यानंतर rudra गिरिजाला म्हणतो, मी त्या चोराला पकडून दिल्यानंतर कुणीतरी काहीतरी मान्य करणार होतं. girija म्हणते, मला तर काहीच आठवत नाहीये, कोण काय मान्य करणार होतं? तर rudra म्हणतो, कोणीतरी मला हिरो मानणार होतं. girija म्हणते, हो ठीक आहे, आहात तुम्ही हिरो.
रुद्रला खूप आनंद होतो. girija हात पुढे करते. rudra तिच्या हातात हात देतो आणि पुन्हा एकदा तिच्या सौंदर्यामध्ये हरवून जातो. विशाखा हे पाहते आणि दोघांचा हात वेगळा करते. rudra म्हणतो, ठीक आहे तर मी येतो, आणि तो स्माईल करत तेथे निघून जातो. विशाखा ही सुद्धा रुद्रवर फिदा झालेली असते. इकडे दत्तू हा चक्क घरासमोरचा सगळा चिखल काढत असतो. हा चिखल नकोच म्हणजे त्या बाईचा त्रास नको असा विचार तो करतो. तेवढ्यात girija तेथे येते आणि म्हणते, बाबा तुम्ही हे काय करताय, मी करते, तुम्ही नका करू. तर दत्तू म्हणतो, नाही मलाच करू दे, नाहीतर ती बाई पुन्हा एकदा मला चिखलात लोळवेल. तर मोनू म्हणतो, बरं झालं त्या बाईच्या कृपेने या माणसाचे हात कोणत्या कामाला तरी लागले. girija ही त्याला काम नको करू असं सांगत असते, पण दत्तू हा सगळा चिखल साफ करतो. तर नागेश्वरच्या घरी अष्टमीच्या पूजेची तयारी सुरू असते. पंडित त्याला सांगतो, साहेब सगळी तयारी झालीये, आता तुम्हाला पूजा करावीच लागेल. तसाही देवीने तुम्हाला स्वप्नात येऊन दृष्टांत दिलाय ना, देवी कोपलीये. nageshwar म्हणतो, दृष्टांत कसला, माझी झोपच उडाली, खडबडून मी जागे झालो. तर हा पंडित म्हणतो, म्हणूनच ही पूजा करणं खूप महत्वाचं आहे. तुमच्या पापासाठी देवीला क्षमा मागा, म्हणजे देवीचा क्रोध कमी होईल. तेवढ्यात rudra तेथे येतो आणि विचारतो, बाबा कसली पूजा ठेवलीये? तर nageshwar त्याला खोटं सांगतो, तुमच्यासाठीच ठेवलीये, तुमचं लग्न व्हावं, तुम्हाला चांगली मुलगी मिळावी ना म्हणून ही पूजा ठेवलीये. पंडित मनातल्या मनात विचार करतो, एक नंबरचा थापाड्या माणूस आहे, किती खोटं बोलतोय. nageshwar पंडितला विचारतो, काय गुरुजी खरं बोलतोय ना मी? तर पंडित म्हणतो, मग साहेब तुमच्या तोंडून कधी खोटं बाहेर पडेल का, आणि हे सगळ्यांनाच माहिती आहे. rudra म्हणतो, खरंय आबासाहेब कधीच काही चूक करू शकत नाही. nageshwar विचारतो, काय मग चिरंजीव, साडी सेंटर बाहेर ज्या मुलीसाठी उभं होता ती मुलगी भेटली की नाही? rudra म्हणतो, बाबा तसं काहीच नाहीये. तर nageshwar म्हणतो, तसं असायला हवं, तुमचं वयच आहे सगळं करण्याचं, पण या घरात तीच मुलगी आमची सून बनून येईल, तुमच्या आत्यासाहेबांच्या आवडीची असलेली. rudra म्हणतो, हो आबासाहेब, तुमच्या आणि आत्याच्या मर्जीशिवाय मी दुसऱ्या कोणत्याही मुलीशी लग्न करणार नाही, बोहल्यावर चढणार नाही. आत्या आणि नागेश्वरला खूप आनंद होतो आणि आत्या म्हणते, मी सुद्धा त्याला तेच सांगत होते. पण rudra मनातल्या मनात विचार करतो, मला तर girija आवडलीये, गिरिजाला मी आवडतो की नाही हे समजल्यावर लवकरच मी तुमची परवानगी सुद्धा मागायला येईल आबासाहेब आणि आत्या. मोनू हा घरी अभ्यास करत बसलेला असतो. तेवढ्यात girija तेथे येते आणि म्हणते, बाबा तुम्ही हे सगळं का करता? काल इतका त्रास झाला तरी तुम्ही दारू का पिता? दत्तू सांगतो, तुला काय वाटतं मी मजा म्हणून दारू पितो का? माझा भरलेला संसार तुमची आई अर्ध्या सोडून निघून गेली, मला खूप एकटं वाटत होतं, तेव्हा या दारूने मला जवळ केलं, पण तीच दारू आता माझा पिच्छा सोडवत नाहीये. मी काय करू मला कळतच नाहीये.
girija दत्तूला समजावून सांगते, बाबा काम करा, काम मागे लागलं ना की या गोष्टी सुचत नाहीत आणि तुम्ही तुळजापुरातील सगळ्यात बेस्ट मेकॅनिक आहात. तुमच्या हाताखाली किती मुलं शिकली, त्यांनी स्वतःची गॅरेज टाकली आणि तुम्ही या दारूला जवळ केलं. त्यापेक्षा काम सुरू करा, काम शोधा, मी सुद्धा तुम्हाला मदत करेल. एकदा का काम सुरू झालं तुम्हाला हे सगळं सुचणार नाही. दत्तू काही न बोलता तेथून निघून जातो. girija मोनूला सांगते, आज अष्टमी आहे, मी देवीचं दर्शन करून येते आणि ती घराबाहेर पडते. इकडे rudra आणि वासंती हे दोघेही देवीचं दर्शन करतात. rudra वासंतीचा आशीर्वाद घेतो. तेव्हा वासंती देवी आईला प्रार्थना करते, रुद्रच्या मनात माझ्याबद्दल जी अडी आहे ती दूर होऊ दे. रुद्रला खूप वाईट वाटतं आणि तो म्हणतो, आईसाहेब माझ्या मनात तुमच्याबद्दल कोणतीच अडी नाहीये, उलट तुमच्या मनातच ती आहे. तुम्हाला मी नको होतो ना, त्यासाठी मला माफ करा. असं म्हणून rudra तेथून निघून जातो. वासंतीला खूप वाईट वाटतं. हे सगळं आत्याने त्याच्या मनात भरलंय हे तिला माहीत असतं, म्हणून ती दुःखी होते. girija देवीचं दर्शन घेऊन परत येते, मोनूला प्रसाद देते आणि विचारते, बाबा कुठे गेलेत? तर मोनू सांगतो, बाबा काम शोधायला बाहेर गेलेत. आता ते काम शोधतात की आपल्याला त्यांना शोधायला जावं लागतं देवाला माहीत. गिरिजाला काळजी वाटते की दत्तू कोठे गेला असेल. तर इकडे nageshwar हा पूजेची तयारी होण्याची वाट पाहत असतो. तेवढ्यात इन्स्पेक्टर देशमुख त्याला कॉल करतो आणि सांगतो, साहेब तुमच्या विरुद्ध सगळे पुरावे माझ्या हाती लागलेत, तुम्हीच तुमच्या ड्रायव्हरचा खून केलाय हे मला समजलंय. nageshwar म्हणतो, मग काय करायचं ते कर, मला नको सांगू, आणि तो फोन कट करू लागतो. तर इन्स्पेक्टर देशमुख चक्क अंगद आणि महाजनचं नाव काढतो आणि म्हणतो, अंगद आणि देवकी महाजनचा तुम्ही खून केलाय त्याचे सुद्धा सगळे पुरावे माझ्याकडे आहेत, सेटलमेंट केली नाही ना तर मग काय होईल ते पहा. nageshwar म्हणतो, साहेब सांगा ना लोकेशन, मी लगेच तेथे येतो, नाहीतर तुम्ही माझ्या लोकेशनवर या, तुम्हाला जे पाहिजे ते मी सगळं देतो. इन्स्पेक्टर देशमुख चांगलाच खुश होतो. थोड्या वेळानंतर nageshwar हा लगेचच त्या लोकेशनला जायला निघतो. तर girija ही दत्तूची वाट पाहत असते. अजून दत्तू आला नाही, त्यामुळे ती दत्तूला शोधायला घराबाहेर पडते. तर nageshwar अचानक कोठे गेला, त्यामुळे घरात सगळ्यांनाच काळजी वाटत असते. rudra नागेश्वरला कॉल करतो पण त्याचा फोन लागत नाही. तो म्हणतो, मी त्यांना शोधून येतो, आणि rudra नागेश्वरला शोधण्यासाठी घराबाहेर पडतो. nageshwar आपल्या अड्ड्यावर आलेला असतो. इन्स्पेक्टर देशमुख सुद्धा आलेला असतो. तो म्हणतो, साहेब सगळे पुरावे आहेत माझ्याकडे. तर nageshwar त्याच्यासमोर नाटक करतो, सांगा ना कोणते पुरावे आहेत तुमच्याकडे, तुम्हाला किती पैसे पाहिजे ते सांगा, मी लगेच देतो. नागेश्वरला हा इन्स्पेक्टर सांगतो, मला दहा करोड रुपये हवे आहेत. nageshwar हे पैसे द्यायला तयार होतो. इन्स्पेक्टर देशमुख चांगलाच खुश होतो, पण nageshwar लगेचच रूप बदलतो आणि म्हणतो, मी केलेल्या सगळ्या पापांचा काला चिठ्ठा तुझ्याकडे आहे ना, आता मी आणखीन एक पाप करणार आहे. असं म्हणून तो चक्क इन्स्पेक्टरचा गळा दाबतो आणि त्याचा खून करतो. पण त्याच वेळेस girija तेथे येते आणि हे सगळं पाहते आणि हे पाहून तिला जबर धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की girija rudra ला सांगणार की एका माणसाने खून केलाय, मी ते पाहिलंय. rudra हा आतमध्ये जाऊन पाहिल तेव्हा त्याला nageshwarच्या हातातील ब्रेसलेट सापडेल आणि तो घरी येऊन nageshwarला याबद्दल जाब विचारेल. मग आता nageshwar काय उत्तर देईल हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.